नमस्कार शेतकरी मित्रांनो, जून जुलैतील अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नव्याण्णव लाखांची मदत मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेण्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करा. तर यावर्षी जून व जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांच्या नुकसानीसाठी कोल्हापूर, सांगली व धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाने नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठ्याऐंशी लाख शहाण्णव हजार रुपयांचा निधी व महसूल विभागाने एका शासन निर्णयाद्वारे मंजूर केलेला आहे. अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात राज्य शासनाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीकडून मदत देण्यात येते. त्यासाठी केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्तींव्यतिरिक्त राज्य शासनाने जानेवारी दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या होणाऱ्यांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच बावीस जून तेवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस व पुढील कालावधीकरता केंद्र व राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीबाबत कायद्याचे धावद्याचे निविष्ट अनुदानाचे व दर व निकष शासनाने निश्चित केले आहेत. त्यानुसार या वर्षीच्या जून व जुलै या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव आणि पुणे विभागातील कोल्हापूर व सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासंदर्भात आज निर्णय घेतला आहे. त्यानुसार या तीन जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना अठ्ठ्याऐंशी लाख शहाण्णव हजार रुपयांचा निधी शासनाने मंजूर दिली आहे. हा निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट वितरित केला जाणार आहे. त्यासाठी शासनाने एका हंगामात एका वेळेस नुकसान भरपाई हा निकष ठेवलेला आहे. मदत देताना लाभार्थ्यांना अडचण होणार नाही याची तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी असे म्हटलेले आहे. शासनाने निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोर पालन करण्यात यावे. मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री करण्यात यावी. या शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी सक्ती करू नये, याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना सूचना निर्गमित करण्यात असे शासनाच्या आदेशात म्हटले आहे. यामुळे आता तिन्ही जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आय डीला आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.